शंभू, शंभू, म्हण ना, म्हण ना.
हा का?
गोळ्या किती खाते?
गोळी किती खात्या? गोळ्या किती खाती? अन मरून जाशील ना. मला आजी नाही द्यायची.
अरे भाऊ, खावा लागा त्या. मग आता खा, गोळ्या नको खाऊ तर मी उभी राहीन का बरं? सांग बरं.
मी आता तुमच्या संग नाही येणार.
हां, ह्या बाई, ही गोळी रात्रीची आहे बरं का, ही बीपीची आहे, ही साखरेची आहे, ही रक्त पातळ व्हायची आहे.
हा हा. हं.
मग मला गरज आहे भाऊ गोळ्याची, तेव्हा खावाच लागा त्या. मग काय करतो आता? एक एक इमर्जन्सीची गोळी आहे, पाहिजे जास्त जर झालं तर इमर्जन्सीची गोळी आहे.
आता मी तुमच्या संग नाही येणार.
ही जोशी डॉक्टरच्या गोळ्या आहे बरं का, या एवढ्या शिर्डीच्या जोशी डॉक्टरच्या ह्या सगळ्या गोळ्या.
हं. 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 हं.
आणि ह्या ह्या साखरेच्या सागर मेडिकलमधून आणलेले ह्या.
आणि या
ह्या सागर मेडिकलमधून आणलेले त्या.
या
हा, ह्या साखरेची गोळी आहे ती. हा, ह्या गोळ्या ती पण साखरेचीच आहे, साखरेचीच आहे ती पण.
हा आणि ही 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 कायची आहे?
हा, ही बीपीची आहे, ही एक बीपीची आहे, पण ही जास्त पावरची नाही आहे, ही कमी पावरची, ही जादा पावरची.
आणि ही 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 काय? ही किती पावरची ही?
मग आता ते मला नाही ना समजत, डॉक्टर लोक देतात.
ही ही 20 पावरची
हा का, 20 पावरची नसती, 50 पावरची साखरेची ती, साखरेची.
ही कायची आहे? हा
हा, मग मला उभा नाही राहत भाऊ, चक्कर येते माय.
हा. अगं आजी, एवढ्या गोळ्या कायला खाती? मरून जाशील ना. मला आजी नाही द्यायची ना.
मग मग आता काय करतो आता? खावा लागत्या भाऊ, खावा लागत्या गोळ्या.
मरून जाशील. गोळ्या खाल्ल्यावर मरून नाही जायची.
नाही जात, गेले तर गेले, जाऊ दे. ते डॉक्टर म्हणे, आजी तुमच्या जर किडन्या गेल्या तर मी माई किडनी देईन, असं म्हणे डॉक्टर.
हं.
म्हणे कोणाचं ऐकू नका, गोळ्या खा तुम्हाला जगायचं असलं तर, असं म्हणले डॉक्टर मला. मग काय करतो आता? खावाच लागन भाऊ.
डॉक्टर नाही म्हणत.
हा, मला जोशी डॉक्टर,
नाही, डॉक्टरचे डॉक्टरची नाही, डॉक्टरची मैत्रीण म्हणायचं असती.
जोशी डॉक्टर म्हणे ह्या अशा रोजच्या गोळ्या माणसात. ह्या बाया बाया ह्या गोळ्या ना मी रोज खायला बाजूला ठेवते आणि असे पाकिट आहे ना बाकीचे, ती रक्त पातळ व्हायचीच आहे, रक्त पातळ व्हायच्या या.
शिकायची शिकायची आहे. ही लांब लांब. हा.
मग आता ह्या काही ठेवून द्यायच्या.
आणि ही ही
ती बीपीची आहे,
ही
ती साखरेची आहे. मग अशा ठेवून द्यायच्या बाजूला, जेवढ्या आपल्याला खायच्या का तेवढ्याच ठेवायच्या, बाकीच्या ठेवून द्यायच्या.
ए
असं राहतं, ठेवायला लागत आहे भाऊ. मग काय करतो?
ए डबल पडलं होतं ना.
एक खट्टी गोळ्या आणि ते मी जाऊन
धर डबल.
2 महिन्याच्या दे मला, हे गोळ्या ठेवायला दे.
डबल धर डबल. मला आता आहे ना पहिलं गाडी बनवून दे.
हा, देईन देईन.
तुला सांगितलं होतं का लवकर उठ.
हा हा, लवकर उठ, मी म्हातारी झाले आता.
बैल बैल गाडी पहिलं गाडी बनवायला मला आज उपास आहे.
आता कवर लवकर उठीन. हा. हा का? कशाचा उपास आहे आज?
हा.
कशाचा?
साई बाबाचा.
आता हे पाय एवढ्या पाच इकडं पाच पाकिटाचे हजार हजार रुपये घेतले, हजार.
साई बाबाचा.
ही गोळी लई महाग आहे, 200 रुपयाला एक पाकिट आहे, 219 रुपयाला ही गोळीचं.
हा.
हा, लई महाग गोळी आहे. ही गोळी नाही घेतली तर मला उभं नाही राहत.
एकच. एकच.
हा, एकच पाकिट 10 गोळीचं 220 रुपयाला.
एकच. नाही तर आपण डबडा म्हणून भरून आणायचं.
आणि कोण देईन आपल्याला? महाग किती आहे त्या? हं? किती का महाग आहे.
डबडा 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 भरून आणायचं.
हा का?
आता आईस्क्रीम बिस्क्रीम काही नाही खात मी.
हा.
आईस्क्रीम बिस्क्रीम काही नाही खायची मला आता.
नाही का? या गोळीला लई जीवापेक्षा जादा जपावं लागत या गोळ्यांना भाऊ मला. काय करतो?
मला पाणीपुरीचा पाणी प्यायचंय.
हा. हा का?
हम्म. मला एक रगडा.
हा.
रगडा खाईन मी.
हा हा.
रगडा पाणीपुरीच्या दुकानात भेटत ना.
सगळे म्हणते लई गोळ्या खाती, लई गोळ्या खाती.
पाणी प्या पाणीपुरीच्या.
काय?